कथा महाभारतातली आहे. पांडव एकदा वनवासात फिरत होते आणि उन्हामुळे ते त्यांच्या अंगाची काहिली झाली आणि सगळ्यांना तहान लागली. तर धर्मराज नकुलाला म्हणाले की तहान लागली आहे, तू पाण्याचा शोध घे आणि पाणी घेऊन ये आपल्याला सगळ्यांना प्यायला. तर नकुल झाडावर चढला आणि त्यांनी पाहिलं जवळ जलाशय म्हणाला आणि नकुल त्या दिशेने पाण्याकडे जलाशयाजवळ पोचला. जलाशयावर पोचला, त्याला स्वतःला इतकी तहान लागली होती की त्याने ओंजळीत पाणी घेतलं आणि प्यायला गेला. त्याच वेळेला त्याला ऐकू आलं की पाणी पिऊ नको, हे जलाशय माझ्या मालकीचं आहे, माझ्या प्रश्नाचे उत्तर दे तर तुला पाणी पिता येईल. पण त्याने दुर्लक्ष केलं आणि तहानीची ती तीव्रता म्हणा किंवा क्षत्रिय स्वभाव म्हणा, त्याने पाणी पिलं आणि तो मृत्युमुखी पडला. इकडे नकुल आला नाही म्हणून धर्मराजा चिंतित झाले. त्यांनी सहदेवाला सांगितलं, जा बघून ये, नकुलाला बघ आणि पाणी पण घेऊन ये. सहदेव निघाला आणि सहदेवाच्या बाबतीत अगदी हीच घटना झाली. मग धर्मराजांनी अर्जुनाला पाठवलं, भीमाला पाठवलं, सर्वांच्या बाबतीत हीच घटना घडली, सगळे मृतप्राय झाले. शेवटी धर्मराज आले आणि धर्मराजांनी पाहिलं की त्या तलाजवळ आपले एवढे वीर बंधू मृत झाले आहे, त्यांना आश्चर्य वाटलं. आणि पण आता ते त्यांनाही तहान लागली, ते पाणी प्यायला गेले. तर पुन्हा त्यांना आवाज आला, थांब, पाणी पिऊ नको, नाही तर तुझी गत तुझ्या भावासारखी होईल. त्यांनी वळून पाहिलं तर त्यांना एक बगळा दिसला आणि तो मानवी भाषेत बोलत होता. तो म्हणाला की मी यक्ष आहे आणि हे जलाशय माझ्या मालकीचं आहे आणि माझ्या परवानगीशिवाय तू पाणी पिऊ नको. तर धर्मराज हे धर्मराज होते. ते म्हणाले, जर तुझ्या मालकीचं जलाशय आहे तर तुझ्या संमतीशिवाय मी पाणी पिणार नाही, मला कितीही तहान लागली असली तर. बरं, मग मी काय करावं पाणी पिण्यासाठी? तर म्हणे माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. तर धर्मराज म्हणाले, मी माझ्या बुद्धीनुसार तुला उत्तर देतो. वास्तविक ते धर्मपंडित होते तरी ते विनयाने बोलले. आणि नंतर यक्षाने धार्मिक आध्यात्मिक खूप कठीण प्रश्न विचारले आणि सर्व प्रश्नाची धर्मराजांनी यथायोग्य उत्तर दिली. आणि यक्ष प्रसन्न झाला आणि म्हणाला की मी तुझी परीक्षा पाहिली आणि तू पास झाला आहे, आता पाणी तर तू पिऊ शकतो, याशिवाय तुला काही पाहिजे असेल तर वर माग, मी देतो. तर ते म्हणाले, तुम्ही एवढंच करा की माझे बंधू हे मृत झाले आहेत, त्यांना जिवंत करा. आणि ते सर्व बंधू जिवंत झाले आणि धर्मराजांनी पाणी पण पिलं. आता हे कथा जी मी सांगितली याच्यात एक महत्त्वाचा प्रश्न सांगितला नाही, कारण कथा म्हटलं पहिले संपवून घ्यावी. या कथेमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न धर्मराजाला विचारला होता की या जगातलं सर्वात मोठं आश्चर्य सांगा. आता समजा हा प्रश्न आपल्याला विचारला आहे आजच्या काही, तर आपण ताजमहाल म्हणू, कोणी राम मंदिर म्हणेल अयोध्याचं वगैरे वगैरे आपापल्या पद्धतीने भारतातले लोक. परंतु धर्मराजांनी छान उत्तर दिलं, तर्कसंगत. धर्मराज म्हणाले की प्रत्येक मनुष्य प्रतिदिन या जगात लाखो माणसाचा मृत्यू पाहतो, परंतु प्रत्यक्षात जीवनात तो मी अमर आहे असा म्हणून वागतो, हे सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. आणि म्हणूनच पहा की या समाजात, आपल्या देशात किंवा परदेशातही म्हणा, हिंसा, अनितीने वागणं हे सगळं का घडतं की मनुष्य स्वतःला अमर समजतो. तर हे उत्तर एवढ्यासाठी दिले की सामान्य माणसाने मृत्यूचा विचार करून लहानपणापासून आपलं जीवन अध्यात्म मार्गाकडे कसं समोर जाईल याचा विचार करावा आणि थोडीफार तरी का होईना कृती सुरुवात करावी. पुष्कळ लोक का करतात की आयुष्याच्या शेवटी मग त्यांना वाटते आयुष्य सगळं गेलं, आपण काय केलं, मग थोडा बहुत दानधर्म करतात, मग थोडा बहुत जप करतात, परंतु या करण्याने ते चांगलं आहे पण त्यांनी तेवढा फायदा होत नाही. या कथेच्याद्वारे आणि आधी सांगितलेल्या सगळ्या तत्त्वज्ञानाचा आशय हाच आहे की आपण आपल्या बालपणापासून ईश्वरी साधना आणि नीतिपूर्ण जीवनाचा अंगीकार केला पाहिजे.